आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून पावसानं हाहाकार माजवला असून झालेल्या पावसामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी शिरलं, ज्यामुळे नागरिकांच्या घरात हे पाणी पोहोचलं आणि जनजीवन विस्कळीत झालं. अनेक भागामध्ये पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील S L B rickshaw stop, गोली वडापाव, उदय विकास प्रशाला, यतीमखाना, रामवाडी, धोंडीबा वस्ती, मोठी रणना वस्ती, गैबीपीर नगर, सनत नगर या परिसरात देखील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक घरामध्ये पावसाचं पाणी शिरलंय. यामुळे येथील नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक सहाचे विभागीय अधिकारी पानगल, मंडळ अधिकारी भीमाशंकर बुर्ले, ज्युनियर इंजिनियर ओंकार शिंदे, देवकर इलाई शेख, शिराज रजाक वकील शेख, पप्पू शेख, शिराज शेख, सिकंदर शेख, इरफान शेख, पवन खांडेकर, स्वप्नील आठवले, फिरोज पठाण, सिद्धू गायकवाड, दिनेश चलवादी, मनोज चलवादी, चंद्रकांत चलवादी, प्रमिला स्वामी, प्रमिला बिराजदार, समद मिस्त्री यांच्या समवेत आपत्कालीन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी किसन जाधव यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त उपायुक्त रवी पवार, संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका कुलवार, सोलापूर महानगरपालिका आपत्कालीन विभाग आणि जिल्हा आपत्कालीन विभाग यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून प्रभाग क्रमांक बावीस येथील मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या संदर्भात माहिती देऊन तात्काळ नागरिकांना आर्थिक मदत अथवा बचाव कार्यासाठी प्रशासकीय यंत्रणांना तात्काळ सूचना देण्यात याव्या आणि यापुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची दक्षता घेण्याची मागणी किसन जाधव यांनी केली.
वस्तीमध्ये गेलेल्या पाण्याच्या ठिकाणी तिथे व्हिजिट केलं. तिथं आता आयुक्त साहेबांना देखील मी जोडून दिलं जेडोंना आणि आमदार साहेब देखील त्यांना जेडोंना बोलले आणि सूचना केले. आता सध्या आम्ही गैबीपीर नगर रामवाडीच्या लगतचा जो गैबीपीर नगरचा परिसर आहे त्या परिसरामध्ये तिथं आम्ही व्हिजिट केलंय. आणि इथली जे आपला नाला जो आहे म्हणजे कंबर तलापासून जो पा- पाण्याचा नाला येतो तो नाला सोनामाता शाळा प्रशालापासून गैबीपीर नगर, गैबीपीर नगर पासून पुढं तिकडं सहा नंबरच्या प्रभागामध्ये जातं दिलीप भाऊ कोल्हेच्या चाळीच्या प्रिमायसेस मधनं. तर मॅडम इथं काय झालंय, लोकांचं आता हे जे दुर्गंधीयुक्त म- नालाचं जे पाणी आहे ते सगळे घरामध्ये गेले मॅडम, दुर्गंधीयुक्त पाणी. आता ती ते नाल्याची जी पडदी आहे ती पडदी पूर्ण निकामी झालेली आहे. नाल्याची पडदी म्हणजे नागरी वस्तीकडे हा धोंडी धोंडीबा वस्तीच्या दिशेने जो नाला अं, जो पडदी बांधलेला आहे ते पडदी निकामी झाल्यामुळे ही अनारोग्य परिस्थिती आणि ते गांभीर्यपूर्वक परिस्थिती निर्माण झाली मॅडम. त्यामुळे
त्यांना करून घ्यायला काम होतं.
हा तेवढं ते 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 होणं गरजेचं आहे मॅडम, त्यासाठी ते आपल्याला जोडलंय मॅडम. हा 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 देतो मॅडम, जो जेडोंना देतो एकदम.
काही हरकत नाही साहेब, करायला लावते मी, बजेट आहे आपल्याकडे. द्या द्या, हो हो, द्या.
हा हा मॅडम.
लावणी काय करता बघा.
हो, देतो देतो.
काय डायरेक्टली पिकअप बी काय करता येते का?
विकासणी करण्यासारखं नाही आहे मॅडम, ते मला बेस बघावं लागेल खाली काय आहे.
हा, ठीक आहे, करा एस्टिमेट.
ठीक आहे, सोमवारपर्यंत एस्टिमेट देतो.
काय करता येईल आपण.
हो, देतो मॅडम, देतो.
हा, द्या म्हणजे मदत. आता काय करताय तुम्ही? सरी मारून देताय पाणी होईपर्यंत घरात ना?
नाही, पाणी नाल्याची हेडिंग कमी होईपर्यंत या रस्त्यावर वाहणारं पाणी कमी होणार नाही.
ते नाही, ते नाही, लोकांच्या घरात जे गेलेलं आहे त्याचं काय करता?
नाही, लोकांच्या घरात असं काय पाणी हे नाही.
अहो आता तुम्हाला अजून घरात नेलं नाही, तुम्हाला पहिला आधी इथे इथल्या बाजूला चाललं मी, इकडे ह्या साईडला चाललंय.
गेलं गेलं ते तिकडे जातोय, आम्ही तिकडे जातोय, बघतोय, मी बघतोय, बघून ते हेडिंग कमी झाली की पाणी आपोआप कमी होईल.
हा
हो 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 करतो मॅडम.
तसंच उद्भवलेल्या परिस्थितीवर लवकरात लवकर प्रशासनानं नियंत्रण आणावं अशी मागणी देखील यावेळी किसन जाधव यांनी केली आहे.
मुसळधार पद्धतीनं अतिवृष्टीचा प्रसंग ओढवला. त्या प्रसंगामुळे संपूर्ण सोलापूर शहरवासियामध्ये पाण्याचा प्रादुर्भावानं गंभीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सायंकाळी चार पाचच्या दरम्यान जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला त्या ठिकाणी मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये प्रभाग क्रमांक बावीस या अंतर्गत यतीमखाना परिसर सर सय्यद प्रशाला त्या ठिकाणी खूप मोठं नाल्याचा विसर्ग आणि पावसाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहत येऊन त्या पाण्यामध्ये तिथल्या शाळेची एक लहान लेकरू त्या पाण्यामध्ये वाहत जात होतं. तेथील सजग नागरिकांनी तिला मदतीचा हात दिला आणि तो दुर्दैवी घटनेचा प्रसंग टळला गेला. अशा अनेक ठिकाणी प्रभाग बावीस मध्ये या घटना घडलेल्या आहेत. मी संबंधित तिथल्या भागाचा सर्व व्हिडिओ असेल, चित्रीकरण असेल, आता ज्या ठिकाणाहून मी बोलतोय इराणा वस्तीचा परिसर, त्याचं देखील फुटेज मला माझे सहकारी दिनेश चलवादी असतील, मनोज चलवादी असेल, रमेश चलवादी असेल आणि इथल्या आमच्या इतर सहकाऱ्यांकडनं पण त्याचे व्हिडिओ आणि फुटेज उपलब्ध झाले. ह्या सगळ्या उपलब्ध व्हिडिओचे फुटेज आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त ओंबासे साहेबांना ते पाठविलं आणि इथली गंभीर्याची परिस्थिती त्यांना फोनद्वारे कळवलं. त्यांनी तात्काळ आपल्या झोन नंबर सहाचे झोनल अधिकारी पानगल साहेब आणि त्यांची टीम संपूर्णपणाने गेले तीन चार तास झालं हे माझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी त्यांनी व्हिजिट केलं. यतीमखाना परिसरला पण आम्ही व्हिजिट केलं. त्याच पद्धतीने गैबीपीर नाल्याचा जो प्रश्न उद्भवलेला आहे, गैबीपीर नाल्याचा पूर्ण जो पडदीचा भाग आहे तो पूर्ण निकामी झालाय. तिथं निकामी होऊन धोंडी वस्तीच्या परिसरामध्ये सर्व नागरिकांच्या घरामध्ये शौचालय मिश्रित आणि पावसाचं पाणी मिश्रित असं सगळं पाणी आणि त्या घरांमध्ये प्रभावित होऊन तिथले सगळे लोकांचा अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीनं अखिल शेख नावाचे जे बांधव माझे त्या ठिकाणी राहतात त्यांच्या कुटुंबामध्ये तर ते तर मोलमजुरी करून कुटुंब चालवित असतात. त्यांच्या कुटुंबामध्ये लग्नाचा दिवस होता. लग्न त्यांचं होत असताना त्या कुटुंबामध्ये सगळं हे महिला मिश्रित पाणी नाल्याच्या पडदीच्या नादुरुस्तीच्या कारणानं ते सगळं कुटुंबामध्ये जाऊन त्या कुटुंबावर पण खूप मोठा अडचणीचा प्रसंग उद्भवला. तशाच पद्धतीनं आता आपण जिथं उभारलेले आहोत इराण वस्ती परिसर, इराण वस्तीमध्ये माझे वालेकर बंधू आणि माझ्या ताई वालेकर ताई या दोघांच्याही कुटुंबावर खूप मोठं अवकृपा होऊन या ठिकाणी ते राहण्याचं त्यांचं जे निवास होतं ते निवास देखील या ठिकाणी निखळून पडलेला आहे आणि ते कुटुंब आज खरंच रस्त्यावर आलेलं आहे. अशी गंभीर परिस्थिती या सोलापूर शहरामध्ये आणि आज आपल्या या परिसरामध्ये उद्भवलेली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूरचे जिल्हाधिकारी, आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी असतील, कर्तव्यदक्ष मनपाचे आयुक्त ओंबासे सर असतील, या दोघांनाही विनंती करतो आणि आपल्या शहरमध्येचे आमदार आदरणीय देवेंद्र दादांनी देखील मला भ्रमणध्वनीद्वारे या परिस्थितीचा सगळं त्यांच्यासोबत देखील मी फोनद्वारे त्यांना देखील सगळी माहिती आणि वृत्तांत दिलं. त्यांनी देखील या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आणि इथल्या ज्या अडचणीचा प्रसंग उद्भवलेला आहे त्या प्रसंगामध्ये त्यांनी देखील माननीय आयुक्तांना आणि जिल्हा प्रशासनाला फोनद्वारे त्यांनी त्यांनी देखील मदत करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्यांचा परिपाक मी आपल्या माध्यमातून एकच व्यक्त करतो, असा प्रसंग सगळ्या नागरिकांनी देखील असा प्रसंग निसर्ग अवकृपा झालेली आहे, तर निसर्ग अवकृपेमध्ये आपण देखील सजग राहणं गरजेचं आहे आणि थोडंसं काळजी आपण देखील माता भगिनींनी घ्यावी अशी विनंती करतो. आणि प्रशासनातून च्या माध्यमातून ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना पुन्हा घडू नयेत त्यासाठी त्यांना जे काही आर्थिक मदत त्यांना त्या कुटुंबाला देता येते ते आपण जिल्हा प्रशासन असेल, मनपा प्रशासन असेल त्यांनी द्यावं. आणि यतीमखाना परिसर, गैबीपीर नगर परिसर, त्याच पद्धतीनं रेवणसिद्धेश्वर भागामधला भीमनगरचा भाग, या सगळ्याच परिसरामध्ये आजच्या या मोठ्या पावसामुळे खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अनेकांच्या कुटुंबामध्ये पाणी गेलेलं आहे. ही सगळी परिस्थिती पुनश्च उद्भवू नये यासाठी प्रशासनाने दक्ष घ्यावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.